घे पे. सकाळपासून कोण पाणी नाही आणलं इले. हं? सरस ना बाई, किती तहान लागते, किती ऊन तपून राहिलं. मुक्या जनावर आले सांगता नाही येत. अन आपण पटकन सांगतो तहान लागली की. मुक्या जनावराला कुठं सांगता येते तहान लागली म्हणून? पे पाणी पे.
आशा, तू कोण आणलं पाणी? हा, एवढी मोठी बकेट भरून आणली पाण्याची, तू काऊन आणलं? मी आणलं असतं पाणी आशा. एवढी बकेट उचलते काय? पोटात गाडगीड गेली म्हणजे, पोट दुखलं म्हणजे मग अजून दवाखान्यात जावं लागते.
<laughs> काय होते हो, लहानशीच बकेट आहे ते, लहानशीच बकेट आहे. तुम्ही नव्हते म्हटलं तहान लागली असेल म्हटलं. तुम्ही मला वाटते वसुली करायला गेले वाटते, उकडायची नाही. आईने सांगितलं मला वसुली करायला गेला म्हणतो. म्हटलं म्हशीला तहान लागली असेल, आईच आणून राहिल्या होत्या. आईला म्हटलं राहू द्या मी नेतो. एवढीशीच तर बकेट आहे ती, कुठं पोटन गीट दुखते काही आपलं.
अरे नाही नाही, म्हणजे लहानशी बकेट कुठं आहे, मोठी बकेट आहे ती. तुला कसं सवय नाही म्हणून म्हटलं.
हा, एवढी काळजी, एवढी काळजी आहे का तुम्हाला माझी? बापरे.
मग बायकोची काळजी करावं लागते बा. एकूण तिकच बायको आहे मला, काय पाच सहा बायका थोडी नाहीत.
चला तुमचं आपलं काहीतरी. लोकांले का पाच सहा बायका असतात का? सगळ्यांना एकच बायको असते म्हटलं. एवढी पण नका काळजी करू, एवढा पण नका जीव लावू म्हटलं आशाला.
<laughs> अरे जीव नाही लावला तिकडूनही तुला प्रॉब्लेम, जीव लावला तिकडूनही प्रॉब्लेम. हा, असंच असते बायकांचं, असं असते तुमच्या. कसं अगं तुमच्यासोबत हेच समजत नाही बा आम्हाला नवऱ्या लोकांना.
जसे आहे ना तसेच राहा, काही जास्त लाडात वागवू नका. बरं आहे, असंच बरं आहे. चला मग जेवण राहिलं ना, ताट वाढते मग मी. चला जेवण करून घेऊ.
अगं हो, आता तर जेऊ, पण संध्याकाळी बाहेर जाऊ आपण. संध्याकाळी बाहेर जाऊ म्हटलं हॉटेलमध्ये.
आ, अचानक हॉटेलमध्ये? बापरे, अचानक कसं काय ठरलं बाप्पा?
त्याच्यात काय ठरावं लागते असंच. हा, माझी बायको आहे, मी येऊ शकत नाही काय?
हो काहून नाही, पण जसं काही विशेष आहे का म्हटलं.
आता त्यात काय विशेष पाहिजे? मला वाटलं मला माझ्या बायकोला बाहेर न्यायचं आहे म्हणजे मी नेणार, तर त्याच्यात काय एवढा विशेष पाहिजे?
अच्छा. <laughs> पण कसं आपण दोघंच चालता, मग बाकी सर्वजण घरचे?
कधीतरी दोघांनी पण गेलं पाहिजे आशा. आईला तू विचारून घेजो, ठीक आहे ना? आईला आईला सांगून देजो, विचारून घेजो म्हणजे सांगून देजो, आई आम्ही चाललो. आई नाही म्हणतच नाही. तर मग संध्याकाळी पक्का आहे हा?
अहो पण
आता पण नाही नवीन नाही, समजलं ना? जायचं म्हणजे जायचं.
यांचं बाई ना मला खरं काही समजतच नाही. कधी काय वागतील नाही हे यांचे यांनाच माहीत नसते, कधी काय ना कधी काय. पण खरंच एवढ्यात नाही काय खूप चांगले वागून राहिले माझ्यासोबत, पहिलेपेक्षा खूप चांगले. एवढे चांगले माझ्यासोबत हे लग्नापासून कधी वागलेच नव्हते. खरं देवानंच पाहिलं माझ्याकडे. खरंच माझ्या या सुखी संसाराला कोणाची नजर नाही लागली पाहिजे आता. <laughs>
माय बाई, पाय व बाई, किती साजरे वागतात माय नवरा बायको. हा रमेश, रमेश माझी बोलले नाही आल्यापासून. मला एक खेप विचारलं नाही रमेशनं की वहिनी तुम्ही कशा आहे, काय आहे. हा, आणि बायको संग गुलू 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 राहून राहिला. हाच रमशा आहे तो, बायकोचा राग करी आणि बायको थुतराकडे पाहिना, थुतरावर थुकी ना तिच्या. आता लागे तिला फिरायला घेऊन चालला, घुमायला घेऊन चालला. हा खरंच म्या घर सोडलं ना सोडलं. पाय ना हे दोघंही तुम्ही राहा.
मस्त झालं यायचं, हं? मस्त जमलं यायचं दोघाईचं, मस्त राहता राहता नवरा बायको मस्त. आणि मी उचलीच झाली, मी उचल कोंड्यासारखीच झाली ओ बाई. माय नवरा आता माशी बोलतही नाही. खरंच लय मोठी गलती केली मी घर सोडून. हं? या अशी न उभारी न सगळं घर काबूत केलं, सगळं माई जागा घेतली अशीनं. या अशीनं माई जागा घेतली आणि म्या दिली तिले, म्या दिली तिले माई जागा मूर्खपणा करून म्या दिली. हं? माय नवरा माय लेकरं ते हिसकावून घेतले, सगळं हिसकावून घेतलं. का रे बाबू कैलास, कसा गेला पेपर? कसा गेला गणिताचा? कसा गेला पेपर गणिताचा?
आई, एकदम चांगला गेला, एकदम मस्त. जे सरनं सांगत होते की नाही ते सगळी IMP आली आई.
असं का रे? <laughs> पाय आ? अरे कैलास बाबू, तसं पेपर सोडायला गेला की तू तशी मी देवावर बसायला पोती वाचत म्हटलं माया लेकाचं असं चांगला पेपर जाऊ दे बापा, देव बापा, हा चांगला पेपर जाऊ दे, माया पोराला चांगलं यश भेटू दे बाबू. पास होशील ना? हा पास झाला पाहिजे यावर्षी.
आई, मी दरवर्षी पास होत असतो दरवर्षी. आणि पास पास काय म्हणता आई, मला चांगलं 90% भेटले पाहिजे असं मांग देवाली.
हो तसा माया कैलास लय हुशार आहे, लय हुशार आहे. <laughs> मी तर फक्त पाचचीच आशा करतो बाबू, 90% म्हणतो तू. भेटीन भेटीन तुले 90% बी भेटीन बाबू.
हो आई, असंच म्हणत आहे, 90% भेटतीन, 90% भेटतीन. आमच्या मॅडम म्हणतात असंच बोललं पाहिजे घरात. असं बोललं की खरंच मग आपलं ते गोष्ट आपल्यासोबत घडते. पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोलत जाई, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह नको बोलत जाऊ. पॉझिटिव्ह बोललं की आपल्यासोबत पॉझिटिव्ह घटना घडत असतात.
<laughs> असं काय, मी तर हमेशा म्हणतो की माया पोराला 90 काय 90 पेक्षा वर भेटले पाहिजेत.
कैलास, सरला, बाबा, बाबा तुम्ही आले बाबा. आई, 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 बाबा आले, बाबा आले, आई, बाबा आले घरी, बाबा आले.
हो बाबू कैलास, तुझ्या बाबाले घर दिसलं. आ बरं, बाबाले घर दिसलं, महिना 2 महिने झाले की बाबाले बरोबर घर दिसते. मग अजून अजून गायब होतात, मग अजून अजून दिसते. आता सरले असतील जवळचे पैसे गिसे सगळं सरलं असेल, पोटा पाण्याची सोय लागत नसेल, म्हणून बरोबर घर दिसलं त्या बाबाले.
आता तुले जे बोलायचं ते तू बोल, तुझ्या हक्क आहे, अधिकार आहे तुझ्या ते सगळं बोलायचा. बरोबर आहे सरला, माया लय चुकलं, लय चुकलं माया सरला खरंच. पण आता माझी बुद्धी जागेवर आली, माझी बुद्धी भ्रष्टच झाली होती. आता मला समजलं आपल्याला एक बायको आहे, पोरगा आहे आणि माया पोराचे पेपर चालू आहेत 10वीचे. मी पाहतो ना लोकांचं, पाहतो ना मी. आता मी सुधारलो सरला, आता मी खरोखर सुधारलो सरला. तू विश्वास कर की नको करू मायावर.
लय खेप झालं असं, लय खेप झालं कैलासचे बाबा. तुम्ही लय खेप सुधारलं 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 केलं, पण तुमच्या डोक्यात प्रकाशच नाही पडत.
नाही नाही सरला, आता खरोखर मी सुधारलो. आता कोणा देवाची शपथ घालू तूच सांग. बाबा, हे तुम्ही काय आणलं? काय आणलं बाबा तुम्ही? या डब्यात काय आहे? बाबू कैलास, हे मी तुझ्यासाठी कपडे आणि तुझ्या आईसाठी साडी आणली.
आमच्यासाठी कपडे? आमच्यासाठी कपडे? इतका मोठा चमत्कार! इतकं कसं काय तुम्हाला समजलं की आपल्या बायकोला साडी घेऊन जा, आपल्या पोराला कपडे घेऊन जा? इतकं कसं तुमच्या डोक्यात प्रकाश पडला? इतकं असं काय घडलं तुमच्यासोबत की तुम्ही इतके सुधारले? इतकं वाया जायला होते तुम्ही, इतकं कशी काय अचानक सुधारले?
आता काय सांगू तुले सरला, कुंभमेळ्यात जशी मी आंघोळ केली एवढ्या गर्दीत, तसं बा माझ्या डोक्यात खरंच प्रकाशच पडला. पण मला समजायला लागलं की आपल्याला बायको आहे, पोरगा आहे. आता तुला माहीत आहे, मी चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगल्या कंपनीत कामाला लागलो, नोकरीवर लागलो. त्यानंतर माझा पहिला पगार झाला ना, तेव्हा वेळेस मी हे आणलं, त्यावेळेस मी हे तुम्हाला लोकांना आणलं. म्हणजे माझा पगार अजून व्हायचा बाकी आहे. मी माझ्या मित्राकडून पैसे उसने घेतले, म्हणजे माझा पगार झाल्यावर मी त्याला देईन. आणि इथंच आपल्या याच गावात मला नोकरी लागली.
काय काय सांगू राहिले तुम्ही? खरंच कैलाचे बाबा, खरंच खरंच हे तुम्ही सगळं खरं बोलून राहिले?
हो सरला, खरं, तुझी शपथ, कैलाची शपथ, खरोखर मी खरं बोलून राहिलो.
<laughs> मला हे सगळं स्वप्नच वाटून राहिलं कैलाचे बाबा. खरंच लय देव पावला मला, लय देव पावला. खरंच मी कधीच कोणाचं वाईट नव्हतं केलं म्हणून नाही चांगलं झालं. खरंच म्हणतात ना हां की जसे आपण कर्म केले तसंच आपल्या समोर येते. खरंच मी चांगलेच कर्म केले होते म्हणून तुम्ही सुधारले की नाही पा. मी कोणाचंही चांगलं केलं म्हणून देवानं माया बी चांगलं केलं. हे मी काय पाहून राहिली, हे मी काय पाहून राहिली? एवढा वाया जायला माय जेठ कैलाचा बाप एवढा सुधारला, एवढा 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 मोठा चमत्कार कसा काय घडला? देवा, त्या मायच कोण वाईट केलं रे, किती वाईट केलं त्या माय. आ किती सुखात आहे ते सगळेजण, किती सुखात आहेत. ते सुख पाहून तर लय जयकाळा सुटला बाई मरे. लय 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 जाऊ राहिली बापा बाई, लय जाऊ राहिली, जाऊ जाऊ खाकच वरली बापा बाई. सांग किती सुखात आहेत सगळेजण माई बाई. सांग किती कमी लेखो मी या माझ्या जेठानीले, किती कमी लेखो, किती टोमणे टामणे टोम टामणे मारो. या कैल्याले मी पोळी खाऊ घातली नाही, भाकर खाऊ घातली भाकर. हं? पण हा कैलास इतकं इतकं याचा बाप सुधारला. हं? इतका एकूण तर एक हात लय मजा मारीन आता कैले.
आई, आई काय करून राहिली?
आ काही नाही रे बाबू, ते चहाच्या कब्बच्या होत्या धुवून घेतो म्हटलं. मग कसं उन्हाळ्याच्या त्या भल्ल्या चिकटल्या चिकटल्या होतात, डाग पडते सगळं त्या वाट्यावर, म्हणून म्हटलं धुवून घेतो.
राहू दे ना आई, काय रिकामी कामं करतात. आहे ना तुझे तीन तीन सुना आहेत ना, एका जागेवर बसून राह चुपचाप, करतात त्या सुना आपस काम होती आहे.
<laughs> हा हा, असं नाही करतात म्हणा कामं, तसं काही नाही. चांगले आहेत बरं, पण आता एक तुकडा आपण बी केलं पाहिजे. भेटत्यावाने बसेल बसेल म्हणे नाही गमत बापा. तेवढं शरीराचं कसं हालचाल केली पाहिजे, हातपाय चालू राहिले म्हणजे शरीर चांगलं राहते. बरं माया जाऊ दे, ती सांग. हरी शोभाशी बोलला नाही म्हणते तू? हा बोल ना बाबू तिच्या संग, ते बायको आहे ती. हा असं नाही केलं पाहिजे. आता तुझा मोठा भाऊ किती वाया जायला होता किस ना पाय बरं, लोक आले की त्याच्या जागेवर, आता कसं तरी सगळं समजते, आला घरी, बोलला त्या संग तू? हा माहिती आहे का तुला दादा आला म्हणून घरी माहिती आहे?
हो आई, दादा सगळ्यात पहिले मलाच भेटला बाहेर. चल चांगला आहे. हा, दादा सुधारला, लय मोठा आनंद वाटून राहिला मला.
अरे हो सुधारला तो, त्याने त्याचा संसार त्याला समजला. पण तुला त्या संसार कधी समजीन बाबू? आता हाय जरा शिकती बायको, हे लबाड लुबाड, पण कशी असली तरी ती ती बायको आहे. लेकराईकडे पाय, आ लेकराईकडे पाय, तिच्या लेकराची माय आहे. अरे बाबू माय कशी असली तरी लेकराईले गोडच असते. हा एवढं जेवढं ते सांभाळू शकतीन त्या लेकराला तेवढं कोणी सांभाळू नाही शकतीन. म्हणून फक्त लेकराईसाठी म्हणतो मी, लेकरासाठी तिला एकदा माफ कर. तिच्या गलचा पश्चाताप झाला, सुधारली ती आता. तिला तर एक चान्स देणं आपलं काम आहे की नाही? मग डबल काही केलं की नाही, मग नाही परत डबल नको माफ करजो. आता एकदा माफ कर, एकदा माफ कर.
आई, तू या सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेऊच नको आई, समजलं काय? तू या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. मी जे काही वागू राहिलो तिच्यासोबत ते एकदम योग्य वाटून वागून राहिलं असं मलाही वाटते, कारण ती त्याच लायकीची बाई आहे. तुला जरी वाटत असेल नाही सुधारली ते, पण मला नाही वाटत ती सुधारली आणि तिच्या गलतीचा पश्चाताप झाला. तिच्या लहान लहान ज्या गलत्या होत गेल्या आता लोक त्या सगळ्या गलत्या मी माफ करत घेतल्या, माफ केलं, पोटात घेत गेलो, तिला माफच केलं. जाऊ द्या बा आपल्या लेकरं आहे, जाऊ द्या बा आपल्या लेकरं आहे. पण तिचा काही सुधारणा मला वाटलीच नाही. पण अजूनही मला वाटत नाही की ती सुधारली म्हणून, अजूनही वाटत नाही मला. ज्याप्रमाणे तिच्या भावानं मला सांगितलं, ती इथं काहून आली, तिची भाऊजाई चालली गेली, तिने कामं पुरत ते धाका धाकत इथं चालली आली, समजलं काय? पश्चाताप होऊन ती इथं आलीच नाही. तुला वाटतं का ते सुधारली? मला नाही वाटत ते सुधारली असेल म्हणून. तिला आता जर काय माफ केलं नाही तर डबल डोक्यावर बसीन आपल्या. म्हणून जे तू चांगलं तिच्यासोबत चांगली वागू राहिली, तिच्यासोबत चांगलीच वाग, पण मला माझ्या जागेवर राहू दे. माझ्या तिच्यासोबत वागणूक आता हेच राहील, कारण ती माझ्या नजरेतून पूर्णपणे उतरलेली आहे आता.
अरे पण बाबू हरी.
आई बस झाला आता, बस झाला आता, तू नको बोलू बरं माया म्हणतात, मी बरोबर करतो सगळं.
आत्याबाई, आत्याबाई, हे कधी आले तर? तुम्ही कधी आले? तुमचीच वाट पाहून राहिली होती मी.
कशाला वाट पाहून राहिली ती माई? काय काम काय तुला माया सांगू?
काम काय, काही नाही, काही नाही. असंच म्हटलं, सकाळपासून घरी नव्हते आले म्हणून.
आलो नव्हतो, काही काम मस्त बाहेर मली. हां बोला, आता अजून काही काम आहे काय? जरा कामं करा म्हटलं घरात, समजलं काय? या घरात राहायचं असेल म्हटलं तर काम धंदा करावं लागेल. आई ते गोयगेसाठी नाही आणलं म्हटलं लोकायला या घरात, समजलं काय? आणि नशीन काम होत म्हटलं तर जाऊ शकते म्हटलं या घरातून, जाऊ शकते या घरातून तू, काही गरज नाही आम्हाला तुझी. पण आई तुला सांगतो, अजिबात कोणतंच काम नाही करायचं, कोणतंच काम नाही करायचं.
अरे नाही रे बापा, मी कामच नाही करत, माझ्या करत काम, मी नाही करत काम गीत.
तेच म्हटलं, या घरात राहायचं असेल तर काम धंदा करावा लागेल, नाही तर या घरात राहायचा अधिकार बी नाही आहे कोणाला.
पाहिलं आता बाई, पाहिलं कशी वरून जातात मला, पाहिलं. जाऊ दे आता, कसं आहे बाई, होता होता होते सगळं काही बरोबर. जाऊ दे, तू नको लावू म्हणाली एवढं. ती जेठ आला का व? कृष्णा आला म्हटलं घरी. माहिती आहे का तुला आला म्हणून? हो आत्या बाई, माहीत आहे मला. आली मी ते सगळं पाहून, ते सगळं सुखी संसार दोघीचा पाहून आली मी. माझ्या संसाराला आग लागली, त्याच्या संसाराला सगळे चांगले आहेत. हं? माझ्या संसाराला आग लागली. नाही व शोभा, असं थोडी आहे, ते बी चांगलं होईनच. हा धीर धर, चल जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, चल आराम कर आता. ते दोघे आराम करून राहिले, तू बी आराम कर, मी बी आराम करतो रसा आता.
काय आराम करू? आराम हराम झाला माया, काय आराम करू? आ किती चांगला संसार होता माया. म्या हातानं बाई हातानं केलं नाही, म्या नाही केलं, या आशीने केलं. माई बरबादी आशीनं केली. आता आशीचं सुख पाहून तर माई लयच जाऊन राहिली. आणि माई जेठानी मोठी, आ तिची हिंमत नाही होय म्हटलं मायापुढे तोंड उघडायची. ती लगे महाराणीसारखी झाली म्हटलं. नवऱ्यानं साडी काय आणली, लेकराला कपडे काय आणले, बापा बापा कायच्या काही झालं बापा यायचं तर. आणि माया पाय काय झालं?